दुर्गामाता वारकरी हरिपाठ मंडळ, लक्ष्मीनगर, नालासोपारा पूर्व आयोजित नालासोपारा ते पंढरपूर अशी आषाढी एकादशी निमित्त वारीचं आयोजन करण्यात आलं होतं. हे तिसरं वर्ष आहे. आयोजक जनार्दन दहाळकर आणि जयराम पवार यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत. रामकृष्ण हरिमाऊली, आपण या दिंडीचं आयोजन केलेलं आहे, त्या दिंडीबद्दल काय सांगाल?
दुर्गामाता वारकरी हरिपाठ भजन मंडळ हे गेले 3 वर्षापूर्वी स्थापन झालं आणि या स्थापनेचे मेन सूत्रधार हरिभक्त पारायण संतोष महाराज पवार ते आज उपस्थित नाही आहेत. त्यांच्या वडिलांची देवाज्ञा, त्यांच्या पुण्याने आज तिसरं वर्ष ही दिंडी आपली नालासोपारा ते पंढरपूर आपण येत आहोत, घेऊन येत आहोत. लहान मुलांना आपण फ्रीमध्ये आपण त्यांना विनामूल्य खर्चामध्ये घेऊन येतोय. त्याचप्रमाणे आमचे ज्येष्ठ सल्लागार जयराम पवार, दरवर्षीप्रमाणे आपण पायीवारीमध्ये अन्नदान आपण करतोय. जे पायी चालत येत आहेत त्या लोकांना आपण अन्नदान करतोय. हेही आज तिसरा वर्ष आहे. हे ह्या आज तिसरा वर्ष आहे. त्या आमच्या दिंडीला, या लहान बालकाला फुलना फुलाची पाकळी मदत करून त्यांचा मोठा खारीचा वाटा या ठिकाणी आहे. आणि आजचं तिसरा वर्ष आज आपण पंढरपूरमध्ये आपण आलोय आणि आज आपण मुखदर्शन करून आज आपल्या मठावर हरिपाठ होईल, भजन होईल. त्यानंतर उद्या सकाळी पुढचा प्रवास आपण पायीवारीमध्ये आपण जाणार आहोत. असा आपला हा दुर्गामाता वारकरी हरिपाठ भजन मंडळाचा संकल्प आहे.
आज चंद्रभागेमध्ये स्नान करून जे काही नवीन लोक आपल्यासोबत आलेले आहेत, काही जुनी मंडळी आहेत, तर त्यांच्याप्रती ज्या भावना ज्या आहेत त्याने आपल्यासोबत व्यक्त केलेल्या आहेत. काय सांगाल त्याबद्दल?
रामकृष्ण हरी मंडळी, खरं सांगायला म्हटलं तर आषाढी एकादशी हा वारकऱ्यांचा खरा मोठा सण. हे पांडुरंग परमात्मा महाराष्ट्राचं आराध्य दैवत, हे वारकऱ्यांचं श्रद्धास्थान. पण आता ज्या आपल्या नवीन तरुण पिढीला हे वारकऱ्यांचं श्रद्धास्थान आहे, पांडुरंगाचं भक्त म्हणून आपण जी नवीन तरुण पिढी जी तयार होत आहे, आता आमच्या नालासोपारा विरारमधून आता गेले कित्येक मंडळी, कित्येक वर्ष वारकरी संप्रदाय मोठा तयार होतो आहे. आणि सगळ्यांना माहिती आहे की ही जी नवीन तरुण मंडळी आहेत, महिला मंडळी आहेत, त्यांना प्रोत्साहित केलं पाहिजे आणि या अध्यात्मात, या सामाजिक क्षेत्रामध्ये, या वारकरी क्षेत्रामध्ये इकडे आले पाहिजेत, हा उद्देश आहे. आणि अजून वाढली पाहिजेत. या वर्षी आम्ही 100 मंडळी आणले, पुढच्या वर्षी तिची 150 झाली पाहिजे, त्याच्या वर्षी 300 झाली पाहिजेत, हा आमचा एक ध्यास आहे. आणि या जी नवीन जी माझी नवीन जी तरुण मंडळी जी आहे, नवीन जी माझी छोटी छोटी मुलं आहेत, त्यांना एक अध्यात्माचा ध्यास लागला पाहिजे, पांडुरंगाचं नामस्मरण झालं पाहिजे, त्यांच्या मुखातून हरिपाठ पाठ झाला पाहिजे. आणि ही जी मंडळी जी ही जी अशी जी लहान लेकरं आहेत त्यांना एक खरोखरच आनंद होतोय, खूप आनंद होतोय की मंडळी पैशाने काही होत नाही आहे, कारण फक्त आपली देण्याची ताकद पाहिजे, सगळं आपोआप मिळतं.
प्रत्येक वेळेला आता या ज्या वारकरी जी मंडळी 96, 70 वर्षाची, 65 वर्षाची परंपरेनुसार वारी चालवत आहेत. आज जर वयाची 70 वर्ष, 75 वर्ष, 90 वर्षाची माझी मंडळी, वारकरी भक्त मंडळी आज चालत येत आहेत, 20-20 दिवस चालत आहेत. आपण तर एक दोन दिवस, 2 दिवस सुद्धा चालू शकत नाही, पण त्या मंडळींचं काय भाग्य असेल, हे पांडुरंगाचं किती सत्व असेल. तर मला असं वाटतं की अशा मंडळींनी अशी तयार व्हावं, पांडुरंगाच्या नामस्मरणामध्ये सगळ्यांनी सम्मिलित व्हावं आणि पांडुरंगाचा जयघोष कायमस्वरूपी आषाढी एकादशीला असं त्यानिमित्त व्हावा. असं वर्ष वर्षानुवर्षे युगानुयुगे जसा भगवंत विठेवरी उभा आहे तसा युगानुयुगे पांडुरंगाचं पुंडलिकाचं नामस्मरण आपल्या हातातून व्हावं अशी मी पांडुरंगाची प्रार्थना करतो आणि सगळ्यांना चांगली बुद्धी देव भगवंत अशी प्रार्थना करतो. रामकृष्ण.
धन्यवाद पवार माऊली, तुम्ही सुंदर असं मार्गदर्शन केलं या ठिकाणी. त्याचबरोबर आषाढी एकादशी निमित्त या ठिकाणी आलेल्या सगळ्या भाविकांना या दुर्गामाता हरिपाठ भजन मंडळाकडून सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि हा जो मेसेज तुम्ही दिलेला आहे की तरुण पिढीने ज्याप्रमाणे आताचा जे वारकरी संप्रदाय आहे, म्हणजे महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, भारत ही आपली देवभूमी म्हणून ओळखली जाते, तर ह्या देवभूमीमध्ये संतांची परंपरा कायमस्वरूपी टिकली पाहिजे, यासाठी तरुण मंडळीला तुम्ही हाताशी धरून या वारीचं प्रयोजन केलेलं आहे आणि हा समाजासमोर एक आदर्श घडण्याचा प्रयत्न आपल्याकडनं होतो आहे. धन्यवाद.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.